प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 4 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये सईला भेटण्यासाठी, सईची काळजी घेण्यासाठी इकडे मुक्ताने आता केअरटेकर म्हणून एका म्हाताऱ्या बाईचं रूप घेऊन सावनीच्या घरात एंट्री केलेली आहे आणि आता सईची काळजी घेण्यासाठी मुक्ता तिकडे अवेलेबल असणार आहे. याच्यामुळे दोन फायदे होणार, सईची सर्वतोपरी काळजी घेतली जाणार आणि दुसरं म्हणजे आता इकडे मुक्ताला सईसोबत वेळ घालवायला मिळणार. पण मुक्ताने हे कसं केलंय, सावनीला मूर्ख बनवून मुक्ताने मिहीरच्या घरामध्ये एंट्री कशी मिळवले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि याचबरोबर मुक्ताने सईचा गैरसमज पण दूर केलेला आहे. सावनी आपला बोजा बिस्तारा घेऊन मिहीरच्या घरी आलेली असते आणि ती विचार करायला लागते, चला या मिहीरच्या घरी आले म्हणजे आता मला इकडे कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही, ना पैसे खर्च करायला लागणार आहेत ना कोणत्याही प्रकारचं जेवण जेवायला लागणार आहे बाहेरचं. आता मला घरचं जेवण आयतं हातामध्ये मिळणार आणि आयतं इथं राहता येणार मिजाशीमध्ये, असं म्हणत ती आता इकडे घरी येऊन खूप खुश असते. आपलं सामान असं तर ते सगळं लावत असते आणि त्याच वेळेला ती विचार करते, अरे बापरे, मिहीरचं घर तर चांगलंच आहे, म्हणजे सागर कोळीने लग्नामध्ये जे घर दिलंय ते अगदी जबरदस्त आहे. मिहीर वा भावा वा, कमालच केलीस तू, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये घर वगैरे पाहत असते आणि आता त्याच वेळेला ती विचार करते आणि तिचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यावरती ती मोबाईल उचलते. तिला मेसेज आलेला असतो बँकेकडून. ज्या बँक अकाउंटमध्ये सागर दर महिन्याला पैसे टाकत असतो त्या बँक अकाउंटकडून फोन आलेला असतो किंवा मेसेज आलेला असतो की तुमचं अकाउंट फ्रीज करण्यात आलेलं आहे. मग मात्र आता इकडे सावनीला धक्का बसतो. ती फोन करून या सगळ्यामध्ये काही गोष्टी विचारण्याचा प्रयत्न करते, अकाउंट कसं ब्लॉक झालं, पण सागर कोळीने अकाउंट ब्लॉक केलंय हे कळल्यावरती तिला जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत ती आता विचार करते, नाही नाही, काहीही करून मला हे करायलाच पाहिजे, असं म्हणत ती आता तिकडून बाहेर पडण्यासाठी निघते. त्याच वेळेला सई म्हणते, अगं कुठे चाललीस तू, माझी ट्युशन आहे, माझ्या ट्युशनला सोड ना. यावरती सावनी म्हणते, मी आणि तुला ट्युशनला, जा जा, तुझी तुझी तू एकटी जा, मी तुला ट्युशनला वगैरे काही सोडणार नाहीये, ट्युशनला जा आणि एकटी ये, मला खूप महत्वाचं काम आहे. त्यावरती सई सांगण्याचा प्रयत्न करते, अगं असं काय करतेस, माझ्या ट्युशनला जाणं पण तितकंच महत्वाचं आहे ना, तू सोड ना मला ट्युशनला आणि न्यायला पण ये. सावनी म्हणते, इतका फालतूचा वेळ तुझ्यासाठी माझ्याकडे नाही आहे हा, तू इतकी फालतूगिरी करत बसू नकोस, मला ताबडतोब निघू दे, सोड माझा हात, सोड माझा हात, असं म्हणत ती आता तिचा हात झटकते आणि तिकडून निघून जाते. ती बिचारी सांगत असते, माझा क्लास आहे, तू असं करू नकोस, माझा क्लास आहे, पण आता काही ती ऐकत नाही आणि तिकडून निघून जाते. बिचारी सई रडत बसते. तोपर्यंत तिकडे आता मिहीर येतो. काय झालं बाळा, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हटल्यावर ती सई बिचारी रडत असते. त्याच वेळेला मिहीर आता इकडे येऊन तिला समजवतो, तू काळजी करू नकोस, काही झालं ना तरी सुद्धा मी आहे, मी तुला क्लासला घेऊन जाईल आणि एकटी येऊ नकोस, मी तुला न्यायला सुद्धा येणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सईची कळी खुलते आणि सई या सगळ्यामध्ये आता खुश होते. तोपर्यंत तिला वाईटच वाटत असतं आणि त्याच वेळेला मिहीर फोन करून लगेचच मुक्ताला कळवतो, हॅलो मुक्ता वहिनी, मी सईला क्लासला घेऊन चाललेलो आहे, त्या वडाच्या झाडाच्या इथे मुद्दाम थांबेन, तुला सईला बघायचं आहे तर तू तिकडे येऊन थांब. असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते, ठीक आहे मिहीर, मी तिकडे येते. मुक्ताला खूप आनंद होतो कारण तिला सईला भेटता येणार असतं. तोपर्यंत इकडे मिहिका रूममध्ये असते आणि त्याच वेळेला तिकडे येतो तो म्हणजे हर्षवर्धन. हर्षवर्धन तिकडे आल्यावरती आता तो मिहिकाकडे पाहतो आणि तो म्हणतो, तू जशी माझ्या पायातला काटा बनलेली आहेस ना, तसंच मी तुझ्या पायातला काटा बनून असा रुतून बसेन ना की तुला कळणार पण नाही की या सगळ्यामध्ये मी कुठे रुतून बसलोय आणि काय रुतून बसलोय. दरवेळेला तुला यातना होतील पण तुला कळणार नाही. असं म्हणत तो दार उघडतो. दार उघडल्यावरती तो मिहिकाच्या जवळ येतो. मिहिका, दूध पिऊन घे बरं आणि झालं गेलं विसरून जा, मला तुझी खूप चिंता वाटते. असं म्हटल्यावरती मिहिका म्हणते, चिंता? चिंता वाटत असती तर माझ्यासोबत असं वागला नसतास. यावरती मग आता हर्ष सांगायला लागतो, अगं माझा नाईलाज झाला ग, मी या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत वाईट वागायची माझी बिलकुल इच्छा नव्हती, पण आता न झालं गेलं आपण सगळं विसरून जाऊया का? सगळं विसरून या सगळ्यामध्ये नव्याने आपला संसार सुरू करूया का? माझं तुझ्यावरती प्रेम आहे. असं म्हटल्यावरती मिहिका म्हणते, प्रेम तुझं माझ्यावरती? अरे प्रेम म्हणजे काय असतं तुला माहिती तरी आहे का? तुला प्रेम म्हणजे काही माहीत नाहीये. तू या सगळ्यामध्ये फक्त एक हवस पूर्ण करतोस स्वतःची, म्हणजे तू फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये काय करतोस तर मुलींना आपल्या जाळ्यात ओढायचं, त्यांना जाळ्यात ओढून अडकवायचं, हेच तुझं काम आहे. प्रेमाची गोष्ट तुला कधी कळते का? तू कधीच प्रेम कुणावरती करू शकत नाहीस. तू काय केलंस म्हणजे खरं तर मी आणि मिहीरने तुझं आणि सावनीचं लग्नासाठी इतके प्रयत्न केले, तुझ्या आणि सावनीच्या लग्नासाठी प्रयत्न करून मिहीरने आपलं लग्न पोस्टपोन केलं आणि तुझं लग्न करण्याचा निर्णय आधी घेतला. पण तुम्ही दोघांनी काय केलं तर तू या सगळ्यामध्ये माझ्याशीच लग्न केलंस, माझ्याशी लग्न केलं जबरदस्ती, मला बदनाम केलं जबरदस्ती. बरं इतकंच नाही तर तू माझं बाळ सुद्धा मारण्याचा प्रयत्न केलास आणि इतकं करून तू आता मला सांगतोयस की तुझं माझ्यावरती प्रेम आहे. यावरती तो सांगायला लागतो, हे बघ तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस, मी आहे ना. तू एक काम कर बरं, तू हे दूध पिऊन घे, तुला स्वतःची तब्येत सांभाळायला पाहिजे. असं म्हणत तो मुद्दामच दुधाचा ग्लास तिच्या तोंडाजवळ आणतो आणि तोंडाजवळ दाबण्याचा प्रयत्न करतो. मीही का आता दूध नको दूध नको असं ओरडून ओरडून सांगत असते आणि त्याच वेळेला आता इकडे ओरडून ओरडून सांगत असतानाच इकडे ती आता तो ग्लास झटकते, तो ग्लास झटकते आणि ग्लास झटकून तो आता ती फेकून बाजूला टाकते. पण त्याच वेळेला समोर जे दृश्य येतं ते दृश्य भयानक असतं. जो ग्लास फुटतो त्या ग्लासामध्ये एक पाल असते. पाल बघितल्यावर ती मिहिका चांगलीच हादरते आणि हे काय केलंस तू, काय ह्याच्यामध्ये टाकलेस तू? यावरती आता इकडे हर्ष सांगतो, ही फक्त खोटी पाल आहे, आता फक्त खोटी पाल टाकून फक्त घाबरवण्याचं मी नाटक केलंय, पण जर का असंच वागत राहिलीस ना तर खरोखरची पाल टाकेन आणि तुला मारून टाकेन, इतकी गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी पंगा घ्यायचा अजिबात प्रयत्न तू करू नको, असं म्हणत हर्ष आता तिला चांगलाच फटकारतो आणि आता तिला चांगलाच बोलायला लागतो. तोपर्यंत आता वडाच्या झाडाच्या इथे जिथे आता मुक्ताला त्याने ॲड्रेस दिलेला असतो त्या ॲड्रेसच्या इकडे बरोबर येऊन मिहीर थांबतो आणि सई तू 2 मिनिटं इकडे थांबा, मी आलोच असं म्हणत आता इकडे सईला तिकडे बेंचवरती बसवतो. मुक्ता हे सगळं पाहते आणि मुक्ता ते पाहिल्यावरती खूपच खुश होते. ती सईला भेटण्यासाठी तिच्या दिशेने पुढे येते, पण इतकी एक्सायटेड असते की या एक्साइटमेंटमध्ये तिचा पाय सटकतो, ती खाली पडते आणि जोरात तिच्या तोंडातून आवाज निघतो. हे सगळं सगळं आता सई पाहते आणि धावत पळत जाऊन काय झालं काय झालं असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला उठवण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला तिला उठवण्याचा प्रयत्न करते त्याच वेळेला ती मुक्ताला पाहते आणि मुक्ताला पाहिल्यावर ती म्हणते तू आहेस. यावरती मुक्ता म्हणते सई बाळा तू मला वाचवायला आलीस. यावरती सई म्हणते खरं सांगू का तर तू जेव्हा पडलीस तेव्हा मला खरंच माहित नव्हतं की कोण पडलंय ते, मला वाटलं कोणीतरी बाई पडले म्हणून मी तिकडे आले, पण मला जरी माहिती असतं की तू इकडे आहेस तरी सुद्धा तुला वाचवायला मी आलेच असते. कारण कसं आहे, मला कोणीतरी शिकवलंय की आपल्यालाच कोणीसोबत कोणीही वाईट वागलं किंवा आपलं प्रॉमिस कोणीही मोडलं, आपल्याला कोणी कितीही त्रास दिला तरी सुद्धा आपण त्याच्या मदतीला ज्या वेळेला त्याला गरज असेल ना त्यावेळेला आपण त्याच्या मदतीला कायम उभं राहायचं आणि यालाच माणुसकी म्हणतात. हे मुक्ताची शिकवण ती मुक्ताला सांगत असते आणि या सगळ्यामध्ये मुक्ता खूपच खुश होते आणि आता मुक्ताला आनंद होतो. मग मुक्ता फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि तिला गोष्टी सगळ्या आठवतात. या सगळ्यामध्ये कशा प्रकारे तिने सईला ही गोष्ट शिकवलेली असते. ती सईचा ज्या वेळेला अभ्यास घेत असते त्यावेळेला सईचा अभ्यास घेत असताना तिकडे सावनी येते. सावनी आल्यावरती सावनी आता सांगायला लागते काय चाललंय, किती तो अभ्यास, काय अभ्यास घेण्याची इतका गरज पडले. यावरती आता मुक्ता सांगायला लागते असं काय करतेस, अगं प्रत्येक वेळेला स्कूलमधून जो अभ्यास येतो तो करणं तितकंच भाग आहे ना. त्यावरती सावनी म्हणते बाद झालं, तू तर तुझ्या आईसारखी प्रिन्सिपल बनण्याचा प्रयत्न करते आहेस, काय चाललंय काय तुझं, म्हणजे प्रिन्सिपल बनण्यासाठी हे इतकं सगळं करायची काय गरज आहे असं म्हणत ती आता चिडते आणि आता तिच्यावरती आरडाओरडा करायला लागते. त्याच वेळेला मग आता इकडे ज्या वेळेला सावनी निघते ती पडते धडपडते, मग तोपर्यंत तिला आता मुक्ता सावरते. मग ती गेल्यावर ती सई तिला सांगायला लागते. सई म्हणायला लागते का ग मुक्ताई, ती तुझ्यासोबत इतकं वाईट वागण्याचा प्रयत्न करते आहे तरी सुद्धा तू तिला या सगळ्यामध्ये इतक्या प्रकारे वाचवतेस. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं का करतेस तू. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, हे बघ, कुणीही आपल्यासोबत कितीही वाईट वागलं ना तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये त्यांच्याशी चांगलंच वागायचं, यालाच माणुसकी म्हणतात. तो माणूस आपल्यासोबत कितीही चुकीचं वागत असला तरी सुद्धा आपण त्याला कोणत्याही प्रकारे असं वागणूक द्यायची नाही की ज्याच्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये वाईट वाटेल किंवा त्याला या सगळ्यामध्ये आपण इग्नोर करू शकू. मला या सगळ्यामध्ये या गोष्टी अजिबात पटलेल्या नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तीच आता हे सगळं इकडे असतं तिच्या मनामध्ये आणि त्याच वेळेला ती शिकवणूक इकडे मुक्ताने बरोबर सईला दिलेली असते. ज्या वेळेला ती शिकवणूक मुक्ताने दिलेली असते ती शिकवणूक सईने बरोबर मुक्ताला सांगितलेली असते. आणि मग आता इकडे मुक्ता म्हणते, सई माऊ, तू माझ्यावरती कितीही रागव, तू माझ्यावरती कितीही चिड, पण तरी सुद्धा माझी शिकवणूक जोपर्यंत तुझ्या मनामध्ये आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये मी तुझ्या मनात जिवंत आहे ही गोष्ट मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता विचार करते, मी कितीही तिला हे करण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा माझी सई माऊ या सगळ्यामध्ये माझ्या शिकवणीवरती आहे. इकडे आता सावनीची चिडचिड चालू असते आणि ती हर्षला फोन करत असते, याला त्याला फोन करत असते, कारण तिला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त पैशाशी मतलब असतो, पण पैसा काही मिळत नसतो आणि हा पैसा मिळत नसल्यामुळे तिची चिडचिड होत असते. तोपर्यंत इकडे आता आदित्य आणि सागर हे दोघं जण लॅपटॉपवरती काही फोटो पाहत असतात आणि त्याचमध्ये जादूगर झालेला सागर हा आता या सगळ्यामध्ये त्याला आपले आधी जुने व्हिडिओ दाखवतो. त्या म्हणतो, तो म्हणतो, पप्पा तुम्ही जादूगर बनून आला होतात ना. यावरती सागर म्हणतो, मग काय, मग या सगळ्यामध्ये जादूगर नाही बनण्याशिवाय माझ्याकडे कोणता पर्यायच नव्हता, कारण ना तू माझ्याशी बोलायला तयार नव्हतास, तू बोलत नव्हतास आणि त्यामुळे मग मला आता कोणताही पर्याय माझ्यासमोर दिसला नाही हे सगळं करण्या वाचून, आणि म्हणून वेश बदलून मी आलो होतो. त्यावरती मग आता इकडे आदित्य म्हणायला लागतो, पप्पा पण तेव्हा किती धमाल आली होती ना. यावरती सागर म्हणतो, हो बाळा. आणि हे सगळं चालू असताना मुक्ता तिकडे येते आणि विचार करते, ही युक्ती माझ्यासाठी खूप कामी येणार आहे. म्हणजे जर का मी सुद्धा वेश बदलून त्या घरी गेले तर कदाचित मला असं वाटते की वेश बदलून तिकडे गेल्यावरती न सई मला ओळखू शकेल न मला सावनी ओळखू शकेल आणि म्हणून मला सईसोबत वेळ सुद्धा घालवता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ताच्या डोक्यामध्ये युक्ती येते, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ती हे करण्याचं ठरवते. मग आता इकडे तोपर्यंत दोघांचं बोलणं ऐकल्यावरती इकडे तिचं डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू होतं आणि ती या सगळ्यामध्ये आता सागरच्या समोर येते आणि thanks सागर असं म्हणायला लागते. सागर म्हणतो thanks का बरं thanks असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते तुम्ही मला खूप मोठी युक्ती दिलीत. तोपर्यंत सावनी आता रूममध्ये येते आणि यांनी माझे अकाउंट फ्रीज करण्याची काय गरज होती, याने माझे अकाउंट का बरं फ्रीज केले असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त रागच येत असतो. आणि या सगळ्यामध्ये आता ह्या मुक्ताला आणि सागरला असा धडा शिकवेन ना की मी हे बघतच बसतील असं तिच्या डोक्यामध्ये घाणेरडं प्लॅनिंग चालू असतं. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ता मात्र या सगळ्यामध्ये पूर्णपणे प्लॅनिंग करून निघालेली असते आणि तिचं प्लॅनिंग वेगळंच काहीतरी असतं. सागर म्हणतो तुमच्या डोक्यात नक्की काय चाललंय? यावरती मुक्ता आता सांगायला लागते माझ्या डोक्यात काय चाललंय हे मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगणार आहे असं म्हणत मग मात्र मुक्ता आता सगळ्यांना एकत्रितपणे त्या गोष्टी सांगण्यासाठी तयार झालेली असते. तोपर्यंत आता मात्र इकडे सगळेच जण सागर मुक्ताला सांगत असतो तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका, मी सावनीचे अकाउंट फ्रीज केलेत. जेव्हा मी सावनीचे अकाउंट फ्रीज केलेत ना या सगळ्यामध्ये सावनी आहे ना आता काही करू शकणार नाहीये, तिच्याकडे सईचे एक्सपेन्स हे करायला अजिबात पैसे असणार नाहीयेत आणि सईचे एक्सपेन्स ती बेअर करू शकणार नाही आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ती लवकरात लवकर सईला आपल्याकडे आणून सोडेल आणि हीच गोष्ट खरी आहे. एखाद महिन्यामध्ये ती आता सईला आणेल असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते नाही, मी एक महिना अजिबात वाट बघू शकत नाहीये, या एक महिन्यामध्ये मला सईला भेटण्यासाठी मी वाट पाहू शकत नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला सईला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर हे करावं लागणार आहे, म्हणजे तिला आणावं लागणार आहे. सागर म्हणतो काय युक्ती आहे तुमच्याकडे? त्यावरती मुक्ता आता सांगायला लागते मी काही युक्ती करणार आहे आणि तुमच्या सगळ्यांची मला याच्यामध्ये साथ पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागरच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग आलेलं असतं आणि सागर या सगळ्यामध्ये आता डोक्याने काहीतरी युक्ती करत असतो, म्हणजे मुक्ताची युक्ती चालू असते. त्यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते हे बघ काय करायचंय तुला या सगळ्यामध्ये, जर का आता तिला भेटायचंच आहे ना तर तिला भेटण्यासाठी काहीही झालं तरी मी तुझी मदत करायला तयार आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणते चल आत्ताच्या आत्ता कोयता घेऊन जाऊया, कोयता घेऊन तिची आता बरोबर मी खरडपट्टी काढते, तू चल फक्त माझ्यासोबत असं म्हणत ती आता इकडे मुक्ताला आपल्यासोबत चलण्यासाठी सांगते. मुक्ता म्हणते मम्मी उगाचच काहीतरी आरडाओरडा करून आता या सगळ्यामध्ये आपण असं करूया नको, शांतपणे आतताईपणा न करता ही सिच्युएशन आपण हँडल करूया असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते तिला इंद्रा, काय नाही, ही सावनी अशी ऐकणाऱ्यातली नाहीये, हिला न काहीही कळत नाहीये, आपण काही करून तिला सईला आपल्याकडे आणूया. मग तिला मुक्ता शांत करते, मम्मी असं आपण नाही करू शकत, उगा स्वतःला त्रास करून घेऊ नका, ही गोष्ट समजवते. मग इंद्रा शांत होते. ती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, माझ्या डोक्यात जी युक्ती आहे ना तीच आपण सगळ्यांनी करायची आहे. मग त्यावरती सगळेजण मुक्ताला विचारतात, काय डोक्यात युक्ती आहे? सागर म्हणतो, बोला बोला, इतक्या दिवसांनी तुमच्या डोक्यात काहीतरी युक्ती आले म्हणजे काहीतरी भन्नाट असणार. मग मुक्ता आता सांगायला लागते आपली युक्ती की मी वेश बदलून त्या घरात जाणार आणि सईची केअरटेकर म्हणून, म्हणजे मला इकडे मिहीरनेच अपॉइंट केलंय असं सांगायचं. ते घर तसंही मिहीरचंच आहे ना, मग मिहीर अपॉइंट करू शकतो ना, त्यामुळे मिहीरने आपल्याला अपॉइंट केले असं सांगायचं आणि तिकडे घुसायचं. असं म्हणत ती आता स्वतः वेश बदलून एका म्हाताऱ्या बाईचा वेश घेऊन आता मिहीरच्या घरी सईची केअरटेकर म्हणून जाणार असते. हे सगळं ऐकल्यावरती घरच्या सगळ्यांना ही युक्ती आवडते आणि ते मुक्ताचं कौतुक करायला लागतात. वा मुक्ता वहिनी वा, तू काय युक्ती लावलेस, म्हणजे ही युक्ती एकदम जबरदस्त आहे. या सगळ्यामुळे सईच्या सोबत तुला राहता येईल आणि मुळातच सईची व्यवस्थितरित्या काळजी सुद्धा घेता येईल, तिची कोणती अबाळ होणार नाही. पण त्यावरती सागर हे ऐकायला तयार नसतो. सागर म्हणतो, नाही नाही, तुम्ही कोणत्याही प्रकारे ही रिस्क घ्यायची नाहीये, मी तुम्हाला ही रिस्क घेण्यासाठी देणारच नाहीये. ती सावनी किती बंडल बाई आहे तुम्हाला माहिती आहे ना, ती तुमच्यावरती काहीही हे करू शकते. त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा सागर, आपण या सगळ्यामध्ये हार मानायची नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता तिला धडा शिकवायचा असेल तर हे करायलाच पाहिजे. इंद्रा म्हणते, बरोबर आहे, तू कर, मी तुझ्या सोबत आहे. असं म्हणत इंद्रा पाठिंबा देते आणि आता सगळेजण मुक्ताला सपोर्ट करतात. मग सगळेजण एकत्र हात मिळवणी करतात. मुक्ता म्हणते, मी हे काम एकटी करू शकत नाहीये, मला तुमच्या सगळ्यांची साथ लागणार आहे. त्यावरती सगळेजण मुक्तासोबत हात मिळवणी करतात आणि फायनली मुक्ता वेश बदलून त्या घरामध्ये जाण्यासाठी तयार होते. मग मुक्ताने एका म्हाताऱ्या बाईचा वेश घेतलेला असतो. अखेर सागर सुद्धा या सगळ्यामध्ये तयार होतो. मुक्ता म्हाताऱ्या बाईचा वेश घेऊन सावनीच्या घरामध्ये प्रवेश करते. सावनीच्या घरात गेल्यावरती म्हणजेच मिहीरच्या घरात गेल्यावरती आता इकडे सावनी चौथावून उठते, काय ग, कोण आहेस तू, निघ इथून. यावरती आता मुक्ता चिडते आणि जोरात एक ढेकर देते. ढेकर दिल्यावरती सावनी म्हणते, हे काय होतं? यावरती आता मुक्ता सांगायला लागते, कसं आहे, अचानक आला ढेकर आणि मी आहे सईची केअर टेकर. यावरती सावनी म्हणते, काय सईची केअर टेकर? त्यावरती मुक्ता म्हणते, हो, आजपासून या बाळाची काळजी घेण्यासाठी मी इकडे आलेली आहे. हे बाळ न उदास दिसते, या बाळाला मी काळजी घेणार, याचं सगळं खाणं पिणं बघणार आणि सगळं सगळं मी करणार. मी केअरटेकर म्हणून आलेली आहे. आता कुणी कुणी या सगळ्यामध्ये मला इकडून घालवू शकत नाही, कारण मला इथे केअरटेकर म्हणून अपॉइंट करण्यात आले. असं म्हणत ती आता सईकडे येते, सईच्या डोक्यावरून हात फिरवते, सईशी गोड गोड बोलायला लागते आणि आता या सगळ्यामध्ये मुक्ता सईच्या जवळ आलेली असते.
सई जरी रागावली असली तरी मुक्ताने वेश बदलत अशी काही जबरदस्त युक्ती केलेली असते की ज्याच्यामुळे सई आणि मुक्ता दोघीजणी पुन्हा एकत्र आलेल्या असतात आणि आता छानपैकी दोघींचं प्रेमळ संवाद चालू होतो.